यहोवा देव म्हणतो, जे मूर्ती घडवणारे आणि त्याच्यावर भाव ठेवणारे ते सर्व त्याच्यासारखेच होतील. स्तोत्रसंहिता 115 ओवी 1 ते 17. हे यहोवा देवा, आम्हाला क्षमा कर, तर तू आपल्या प्रेमदयेमुळे आणि आपल्या सत्यामुळे तुझ्या नावाला तू महिमा दे. आमचा देव कोठे आहे असे राष्ट्राने आम्हाला का विचारावे? आमचा यहोवा देव तर आकाशात आहे, त्याला जे बरे वाटते ते त्याने सर्व केले आहे. जे मूर्त्या करतात त्यांच्या मूर्त्या सोने व रुपे आहेत, ते माणसाच्या हाताची कामे आहेत. त्या मूर्तींना तोंड आहे परंतु त्या बोलत नाहीत, त्यांना डोळे आहेत परंतु त्या पाहत नाहीत, त्यांना कान आहेत परंतु त्या ऐकत नाहीत, त्यांना नाक आहे परंतु त्या वास घेत नाहीत, त्यांना हात आहेत परंतु त्या चापसीत नाहीत, त्यांना पाय आहेत परंतु त्या चालत नाहीत आणि त्या आपल्या गळ्यातून शब्द उच्चारित नाहीत. जे ह्या मूर्त्या घडवितात आणि त्या मूर्तीवर भाव ठेवतात त्यांना मी त्या मूर्तीसारखेच करीन असे यहोवा देव म्हणतो. जे यहोवा देवाचे भक्त आहेत व एकाच यहोवा देवाला भजतात त्यांना यहोवा देव म्हणतो, हे इस्राएला, यहोवा देवावर भरोसा ठेव, तोच तुमचे सहाय्य व तुमची ढाल आहे. अहो अहरोनाचे घराणे हो, तुम्ही यहोवावर भरोसा ठेवा, तोच तुमचे सहाय्य व ढाल आहे. अहो जे आपण यहोवाचे भय धरणारे हो, आपण यहोवा देवावर भरोसा ठेवूया, तोच आपले सहाय्य व ढाल आहे. यहोवा देवाने आमची आठवण केली आहे, तो आम्हाला आशीर्वाद देईल. यहोवा देवावर भरोसा ठेवणाऱ्या इस्रायल घराण्याला आशीर्वाद देईल, तो अहरोनाच्या घराण्याला आशीर्वाद देईल, तो यहोवाचे भय धरणाऱ्या लहान मोठ्यांना आशीर्वाद देईल. जे यहोवा देवावर भरोसा ठेवतात त्या तुम्हाला यहोवा देव अधिकाधिक वाढवो, तो तुम्हाला व तुमच्या मुलांना वाढवो. यहोवा देवाने आकाश व पृथ्वी निर्माण केली, त्याच्याकडून तुम्ही आशीर्वादित आहात. आकाशे तर यहोवा देवाची आहेत, पण पृथ्वी त्याने आदामाच्या संतानास म्हणजे आपणास दिली आहे. मेलेले आणि निवासस्थळी उतरणारे कोणीही यहोवा देवाला स्तवित नाहीत. म्हणजे संत जे मेलेले आहेत ते यहोवा देवाला स्तवित नाहीत किंवा त्याची प्रार्थना यहोवा देव ऐकत नाही, म्हणून त्यांच्या मूर्ती करणे व त्याला भजणे व्यर्थ आहे असे यहोवा देव म्हणतो. म्हणून आपण मात्र आतापासून सर्व काळ याला म्हणजे एकाच यहोवा देवाला भजूया व त्याला धन्यवाद देऊया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.